पतीच्या मृत्यूचा विरह सहन न झाल्याने पत्नीने तिसऱ्याच दिवशी ओढणीच्या साहाय्याने पत्र्याच्या शेडमध्ये लोखंडी अँगलला गळफास लावून घेत स्वतःचं जीवन संपवलं. सांगोला तालुक्यातील वाडेगाव येथील निखील घोंगडे याचा 5 डिसेंबर 2024 रोजी अनितासोबत मोठ्या थाटामाटात विवाह झाला होता. विवाहानंतर 8 डिसेंबर रोजी निखिल यांनी लग्नाची रिसेप्शन पार्टीही दिली होती. घरी मंगल कार्य झाल्यामुळे घरात आनंदाचे वातावरण होते. मात्र मंगळवारी 7 जानेवारीला निखिल याचे अल्पशः आजाराने निधन झाले आणि त्यामुळे पत्नी अनिता हिला मोठा मानसिक धक्का बसला. त्यानं ती निशब्द झाली आणि तिने स्वतःला संपवून घेतलं. निखिलला नेमका काय आजार होता याबद्दलची सविस्तर माहिती आणि हे नक्की संपूर्ण काय प्रकरण आहे हे सुद्धा संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. निखील घोंगडे याच्या वयाच्या 6व्या वर्षापासून दोनही किडन्या निकामी झाल्या होत्या. त्यामुळे आई स्वाती दिगंबर घोंगडे यांनी स्वतःची एक किडनी त्याला देत जीवनदान दिलं होतं. मुंबईतील खासगी हॉस्पिटलमध्ये त्याचं किडनी प्रत्यारोपण झालं होतं. त्यानंतर तो व्यवस्थितही होता. लग्नानंतर अचानक 6 जानेवारी रोजी त्याला डेंग्यूचा ताप आला आणि पुन्हा मुंबई हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी निमोनिया आणि रक्तात कावीळ उतरल्याचे निदान झाले आणि त्यातच निखिलचा दुर्दैवी मृत्यू झाला. निखिल याच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. रात्री घोंगडे कुटुंबासमवेत निखिलची पत्नी अनिता असे सर्वजण मिळून घरात झोपले होते. त्यानंतर गुरुवारी पहाटे 4:30च्या सुमारास अनिता हिने पतीच्या मृत्यूचा विरह सहन न झाल्याने घराच्या पाठीमागील पत्र्याच्या शेडमधील लोखंडी अँगलला ओढणीच्या साहाय्याने स्वतःला गळफास लावून घेतला. घरात झोपलेल्या ठिकाणी अनिता दिसून न आल्याने नातेवाईकांनी तिचा शोध घ्यायला सुरुवात केली. मात्र तिचा शोध घेत असताना अनिताने पत्र्याच्या शेडमध्ये गळफास लावून घेतल्याचं नातेवाईकांना दिसून आलं. नातेवाईकांनी तिला खाली उतरून तातडीने सांगोला ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. तिथे डॉक्टरांनी तपासून तिच्या उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं घोषित केलं. ही घटना गुरुवारी 9 जानेवारी पहाटे 4:30च्या सुमारास वाडेगाव सांगोला इथे घडली. अनिता निखील घोंगडे असं मृत विवाहितेचं नाव होतं. सांगोला पोलिसांनी याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. पती पत्नीच्या एकापाठोपाठ मृत्यूमुळे घोंगडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर दोघांच्या मृत्यूमुळे अख्खं गाव हळहळ व्यक्त करते. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं? एका नवविवाहित तरुणीने स्वतःचा पती गेलाय त्यामुळे फक्त टेन्शनमध्ये स्वतःच आत्महत्या करून घेतली. या घटनेवर तुम्ही कशा पद्धतीने बघता? तुमची ती पद्धत अर्थात तुमचा दृष्टिकोन आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.